नमस्कार, महाराष्ट्र माझा. आपण पाहत आहात आपलं लोकप्रिय चॅनल मायराणी अहिराणी न्यूज चॅनल. आजच्या बातमीपत्रामध्ये मी आपलं मनापासून स्वागत करत आहे. नंदुरबार जिल्ह्यात हुतात्मा दिवस आनंदात साजरा. नंदुरबार जिल्ह्याला शहीदांची भूमी, बालशहीदांची भूमी म्हणून ओळख आहे. नऊ सप्टेंबर रोजी बालशहीदांनी आपले बलिदान या ठिकाणी दिले होते. त्यांना मानवंदना करण्यासाठी माजी आदिवासी विकास मंत्री विजयकुमारजी गावित, माजी खासदार हिनाताई गावित, सुप्रियाताई गावित तसेच नंदुरबार जिल्ह्यातील समस्त जिल्ह्यातील जनतेने आज मानवंदना दिली. सविस्तर बातमी अशी, महात्मा गांधींनी नऊ ऑगस्ट एकोणीसशे बेचाळीसला इंग्रजांना चले जावचा आदेश दिला. त्यानंतर गावोगावी प्रभात फेऱ्या ब्रिटिशांनी इशारे दिले जाऊ लागले होते. बरोबर महिन्याभरानंतर नऊ सप्टेंबर एकोणीसशे बेचाळीसला नंदुरबारमध्ये निघालेल्या प्रभात फेरीत आठवी शिकत असलेल्या शिरीष सहभागी झाला होता. गुजराती मातृभाषा असलेल्या शिरीषने प्रभात फेरीत घोषणा सुरू केल्या, नहीं नमशे नहीं नमशे निशानभूमी भारतनू. भारत मातेचा जयघोष करीत ही फेरी गावातून फिरत होती. मध्यवर्ती ठिकाणी ती फेरी पोलिसांनी अडवली. शिरीष कुमारांच्या हातात झेंडा होता. पोलिसांनी मिरवणूक विसर्जित करण्याचे आवाहन केले. या बालकांनी ते आव्हान झुगारले आणि भारत माता की जय, वंदे मातरम या घोषणांचा जयघोष सुरू ठेवला. अखेर पोलिसांनी गोळीबार सुरू केला. एक पोलीस अधिकाऱ्यांनी मिरवणूक सहभागी मुलींच्या दिशेने बंदूक रोखली, तेव्हा त्या अधिकाऱ्यांना एका चुणचुणीत मुलाने सुनावले, गोळी मारायची तर आमसावर मारा. ती वीरश्री संचारलेला मुलगा होता शिरीषकुमार मेहता. संतापलेल्या पोलीस अधिकाऱ्यांनी बंदुकीतून सुटलेल्या गोळ्या एक दोन तीन गोळ्या शिरीष मेहता यांच्या छातीत घुसल्या आणि ते जागीच कोसळले. त्यांच्यासोबत पोलिसांच्या गोळीबारात लालदास शाह, धनसुखलाल वाणी, शशीधर केतकर, घनश्यामदास शहा हे अन्य चौघेही शहीद झाले. त्या काळापासून या नंदुरबार जिल्ह्याचं लौकिक आहे आणि या नंदुरबार जिल्ह्याला बालवीरांचा जिल्हा असं म्हटले जाते. याच बालवीरांना आज नमन करण्याचा दिवस आणि या ठिकाणी सर्व नंदुरबार जिल्ह्यातील मान्यवर आपल्याला या ठिकाणी अभिवादन करताना दिसत आहेत.